शेट डेमिट आपलं डेमिट डे काय ती शेट विनायक कस काय नाही
गमेली अरे आपलं चमेली मी आलो.
विनायक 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 विनायक, अरे बाहेर कुठे गेलता इतका दिवस बोंबलत?
अगे चमेले, मी काय बोंबलत फिरत नव्हतो, मुंबईला गेलतो मुंबईला. आणि हे काय आल्या आल्या मला बोंबला लावायलीच कुत्री कुटली.
अरे भाड्या, तूच कुत्रा, तुझी माय कुत्री, तुझा अख्खा खानदान कुत्रा.
नाही ग शोना.
अरे भाड्या, सोड माझी हानवणी, आता का ओढूनच घेतलीस का काय?
ए चमेले, तू मला आता कुत्र्या बित्र्या म्हणायला लागली, मी तुला उद्यापासून भेटायलाच नाही येणार जा.
विनायक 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 विनायक
अगं पुढचं तर बोलते, विनायक विनायकच करायला लागली.
विनायक, असं नको रे कर, मी तुझ्या प्रेमात लय पागल रे, आणि तू जर मला असं जर अर्ध्या वाट सोडून गेला तर मी कसं जागू, कसं जागू? विनायक सांग रे बाबा तू.
चमेले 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 चमेले.
विनायक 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 विनायक, चल किती आरशी परशी आपण त्या झाडावर बसू.
अगे वासुट्या चमेले, त्या आजीची कशाला बराबरी करायला लागली, तिच्या नकासारखी बी नाहीस तू.
ह्या चमेलीला तू वासुटे म्हणला, एवढ्या एवढ्या पुढे सारख्या चमेलीला तू वासुटे म्हणला. विनायक, आजपासून तुझा माझा नातं तुटला, आता मी चालले.
हे चमेले,
ती बी एक लाथ खाऊन जा.
हे चमेले नाही, हे चमेले नाही, हे चमेले नाही ग, हे नाही ग चमेले, थांब ग चमेले.
आता काय नाही तसलं ते चमेलन बिमेली, तू जाऊ माझ्या पुढे असं तर नाक घासते, हे रक्त निघून तेव्हा मी तुला बोलणार आहे. हल तिकडं, हल.
तुम्हाला नाक घासायला होती, मला नाक घासायला होती. हा हा एक वरतून लात मारली का, मला नाक घासायला होती. तुझ्या आईचं बघून घासलं.
अरे विनय, माझ्या आईला काय बघून नाही, कडे हाय कडे.
ती तर चमेली दिसायली, ती तर त्या सोनूचा भाऊ दिसायला. ए, दी माझा चष्मा, दे दे दे.
आयु,
चोरटी कुत्राची. ए चमेले, तू इथं काय करायलीस ग? ती काकी तुझी कोण लागते ती मला माहिती नाही, पण ती काकी अख्ख्या गावात बोंबलत हिंडायली की माझी चमेली हरपली म्हणून, आणि तू इथं काय करायलीस ह्या विनायक सोबत?
हे काय चावट भाडीने मला इकडं बोलून घेतलाय भेटायला, पुन्हा वरून मला मारायला लागलाय.
अबो बो बो बो. ए चमेले, तुझी तर मला तुझ्या मायाच्या फोनवर फोन करून इथं भेटायला बोलवत आणि म्हणतीस का त्या माणसाला चावट भाड्याने मला इथं बोलवलंय. थांब तुझ्या तर.
ए थांबा थांबा थांबा, शांतीला धरा.
ए भवानी, मी काय शांती नाही, चमेली आहे चमेली.
ए विनायक, कुठला?
बर थांब.
आता हाय माझ्याकडे टिपरू.
आईला लय गोसायला लागले, उठून
उठायचं नाही तुला.
माय कुठं गेली असन आणि कुठं नाही ही चमेली, तिला आता मी कुठं हुडकू आणि काय करू काय नाही, माय काय काय नाही गेली. चमेली काय झालं बाया तुला, तू अशी करडायला लागली?
आत्या बाई, मला त्या माणसीने, त्या विनायकने लय मला खाली मातीमध्ये गोळच गोळच मारलंय बा.
भाड्याला बघते आता. आणि कुठं आहे ती मानसी? चल चल.
ओ काकी, कोण आहे ही भवानी?
यो खालाय भावाला.
असली कसली घरात आणून ठेवली? त्या तनुच्या भावाला विनायकला हरभऱ्याच्या झाडाखाली भेटाय बोलवलं होतं तुमच्या फोनवर फोन लावून. कोण आहे ही भवानी?
अगे चमेली, मला माहित नव्हता तू असले आहेस म्हणून. हा, आणि कुठल्या झाडाखाली ह्याला भेटाय बोलिलं होतस? काय उचकीलच का नाही दामबीम?
काकी, आता तुमचं नाव विनायकच्या बहिणीला तनुला नाव सांगते, तुम्ही दोघे विनायकला फसवायला म्हणून.
ए बाय माणसे, असलं काय बोल नको बघ. ही चमेली माझ्या भावाची पोरगी आहे, मला काय माहिती असं करीन म्हणून. आणि मी असल्या फसवा फसवीच्या धंद्या करीत नाही. मी नव्हतं लावला विनायकला फसवाय. अगं अशी बी माझी 50 बायात इज्जत हाया. अगं बाई 50 नसली तरी 4-5 बायात माझी इज्जत हाया. बिचाऱ्या तोंडावर माझ्या कवा शिवी देत नाही. आता महागारी देत असत्या ना, पण महागारी काय लोक राजाला बी शिवी देत या. आणि माझ्यावर असला आळतू पण घेऊ नको आणि ह्याच्या बहिणीला एकाच तोंड सांगू नको. काय लय बायाची सुधी नव्हा. आणि अगं कुत्री, अगं काय ह्याला फसवाय गेलीस ग? शिपी भर तरी मास आहे का ह्याच्या अंगाला? होय ग, 1.5 फुट्याला ह्या हुरडा फुक्याला.
ओ काकी,
तसं नाही ग, आता समजून तर लेकला सांगावं लागल का नाही ग? हा, आधीच तर काय कळत नाही काय नाही ग, म्हणून आणली मी 2-4 दिवस इकडं ग.
कळत नाही होय तिला, पोराला फसवायचं कसं कळतंय धरून ती बाकी तिला.
अगे चमली, तुझ्यामुळे बघ मला इथभर पोरगी बोलायला लागली का नाही. अगं तू अशी कशी मानसी, रात्री माझ्या हाताला भरला होता, आज काय नाही हिला परवा दिवशी बघ चमेलीला मी कशी हाणते, नुसते ह्याच्या पाठचे मी सालपंड काढते का नाही.
आत्या बाई, ओ आत्या बाई, तुमच्या हाताचा कस काय लकवा भरला तुमच्या हातात? रात्री गप गप घाल आरामशीर झोपलो की लगे मला माझ्या हाताला लकवा भरला.
हे चमेली गबस, तुला माहित आहे का ती मानसी आणि त्या विनायकची बहीण लय आगाव हाया, त्यांना तुझा खिमा बनविला असता आणि मी जर तुला मारला असत तर तुझ्या भावानं माझ्या भावानं माझ्या पोरला तुला दिलं नसतं. तर काय कराव आता माझ्या लेकरासाठी तुला हरभऱ्याच्या झाडाखालून आणावं लागले, तुला बोराच्या झाडाखालून आणावं लागले. काय कराव, इलाज नाही ना. आणि म्हण तुम्हाला कवा लकवा भरला असता. चल, मी खोटं नसते बोलले तर मला तुला कुत्रीवाणी मारावं लागलं असतं.